मित्रांनो नमस्कार. OTT news मध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आपलं आवडतं सदर थेट बोलतोय यामध्ये मी पुन्हा एकदा आपल्याशी संवाद साधण्यासाठी आलो आहे. खरं तर आपलं हे सदर नित्याचंच आहे आणि आपला हा ड्रेस कोड सुद्धा नित्याचाच आहे, कारण आपला बाप काही इतरांसारखा श्रीमंत नाही, त्यामुळे आपला सामान्य माणसांचा मीडिया आहे. आणि बाप हा विषय मी यासाठी घेतला की आजकाल राजकारणामध्ये आई बाप काढणे ही एक प्रथाच जणू रुजू होत आहे आणि हे कुठंतरी महाराष्ट्राच्या संस्कृतीला शोभतं का, हा खरा आजचा आपला थेट बोलतोय मधला विषय आहे.
तुमचं जे अडचण आहे पण ते करून.
ए, आतापर्यंत काय गोट्या खेळत होता का? अरे हे फोटो काय बावळट लोक आहेत का?
नाही नाही सर.
ही काय वेडी लोक आहेत का? खिशात काढ, हात काढ आणि लय शहाणा काम करतोय तू इथं. मिजाजखोर तू बनू नको, तुला सांगतोय. या लोकांनी दाखवलेलं काम हे आमच्याकडे आलेले, हे खराब क्वालिटीचं झाले. हा तुमच्या बापाचा पैसा नाही, हा लोकांचा पैसा आहे. तू कुठलाही असशील, इथं यांना राहायचंय. त्यामुळे हे खराब कामं आहेत म्हणजे आहेत, ह्या लोकांनी दाखवलेली आहेत. उद्या बघतो करतो, तुमचे पराक्रम आम्हाला माहिती आहे, तुझ्या अधिकाऱ्याचे पण माहिती आहेत. त्यामुळे अशा खराब क्वालिटीचं काम कुठलाही कन्सल्टंट तू लावला असला तरी ते चांगल्याच क्वालिटीचं काम झालं पाहिजे, हे बघण्याची जबाबदारी तुमची आहे. जास्त अहंकार ॲटिट्यूड दाखवू नको. उद्या ही माणसं पिसाळली ना, तुला फिरता येणार नाही इकडं. हे असले काम चुकार असतील ना, डायरेक्ट शेण थापा यांच्याशी.
आणि हे कुठंतरी महाराष्ट्राच्या संस्कृतीला शोभतं का, हा खरा आजचा आपला थेट बोलतोय मधला विषय आहे. तर काल परवा जामखेडमध्ये एका कार्यक्रमात राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवार यांनी एका अधिकारी किंवा कर्मचाऱ्याला कार्यकर्त्यांच्या तक्रारीवरून थोडं विचारणा किंवा एक धारेवर धरत असताना चक्क त्याचा बाप काढला आणि रोहित पवार हे टीकेचे धनी झाले आहेत. खरं तर अधिकारी मुजोर असतात, नागरिकांची कामे होत नाहीत, मात्र सार्वजनिक कार्यक्रमात कार्यकर्त्यांना खुश करण्यासाठी किंवा आपलं एक वेगळं काहीतरी इम्प्रेशन निर्माण करण्यासाठी अशा पद्धतीची भाषा वापरणं योग्य आहे का, हा आजचा आपला सवाल आहे. आपल्याला याबद्दल काय वाटते आपण कमेंट बॉक्समध्ये लिहू शकता. खरं तर गेल्या वर्षभरापासून मीडियामध्ये आपण सातत्याने एक विषय पाहत आहोत की आई बाप काढणे हे आता अगोदर कार्यकर्ते जेव्हा ट्रोल करत होते, कोणत्याही पक्षाचे भक्त असो, ते जेव्हा आपण एखादी पत्रकारांनी किंवा सामाजिक कार्यकर्त्यांनी सार्वजनिक माध्यमात पोस्ट केली किंवा काही मत व्यक्त केलं तर त्याखाली आई बाप काढणारे कार्यकर्ते असायचे. पण आता हे कार्यकर्त्यांची जागा आता नेत्यांनी घेतलेली आहे. म्हणजे अगदी जरांगे पाटलावर सुद्धा आरोप झाला की त्यांनी मुख्यमंत्र्यांच्या आईला शिवी दिली. त्यानंतर गोपीचंद पडळकरांनी तर म्हटलं की जयंत पाटलांचा बाप काढला, लक्ष्मण हाकेंची वक्तव्य तशीच आहेत. आणि राजकारणात अशा प्रवृत्ती वाढत असताना एक पवार घराण्याला एक चांगली सांस्कृतिक परंपरा लाभलेली आहे आणि रोहित पवार आजपर्यंत कधी इतके आक्रमक दिसले नाहीत आणि त्यांच्या तोंडून ही भाषा दिसली नाही. म्हणजे जे महाराष्ट्रात युवा नेते आहेत, राजकारणी आहेत, त्यामुळे नितेश राणे असो किंवा अन्य असो, यांची स्टेटमेंट नेहमी वादात असतात. पण रोहित पवार यांच्याकडे एक सोबर नेता म्हणून पाहिलं जात होतं. मात्र काल त्यांनी बोलताना त्यांचा टोल ढासळलेला आहे. आणि तुम्ही अधिकाऱ्यांना समज देऊ शकता, त्यांना कारवाई करू शकता. सरकारने ते तुम्हाला घटनेने जे काही आमदार म्हणून अधिकार दिले आहेत त्याच्या मर्यादेत राहून तुम्ही ते केलं पाहिजे. तुम्ही सार्वजनिकरित्या असं एखाद्या अधिकाऱ्याला अपमानित करणं योग्य नाही. त्याचं कुटुंब असते, त्याचा परिवार असते, त्यांच्या मनावर काय परिणाम होत असतील. त्यामुळे अशा कार्यक्रमांमध्ये राजकीय नेत्यांनी आता भान ठेवलं पाहिजे. आता कुणाचाही बाप काढणे हे कितपत योग्य आहे, तर आमच्या मते तर हे योग्य नाही. आणि रोहित पवार यांनी एकतर याबद्दल दिलगिरी व्यक्त केली पाहिजे किंवा शासनाने त्यांच्यावर काहीतरी कारवाई केली पाहिजे, प्रशासनाने गुन्हा दाखल केला पाहिजे, नाहीतर ही परंपरा रूढ होत जाईल. आणि अधिकाऱ्यांवर वचक असलाच पाहिजे. मग त्यासाठी आपण एक या गोष्टीचं स्वागत पण करू की त्यांनी जो कार्यक्रम घेतला तसे कार्यक्रम प्रत्येक मतदारसंघात झाले पाहिजे, ज्याला आपण जनता दरबार वगैरे म्हणतो. कारण शासकीय कार्यालयात लोकांची कामे इतकी प्रचंड प्रमाणात पेंडिंग आहेत आणि आर्थिक देवाणघेवाण केल्याशिवाय कामे होत नाहीत. काल परवा आमच्या बुलढाणा जिल्ह्यात मोताळा तालुक्यात एक तहसीलदार लाच घेताना निलंबित झाला. हे लाचखोरीचं प्रमाण महसूल विभागात इतकं प्रचंड आहे, म्हणजे साध्या पटवाऱ्यापासून तर मोठमोठ्या अधिकाऱ्यापर्यंत आणि सर्वच विभागात आहे. आणि तुम्ही जर ACBच्या वेबसाईटवर जाऊन आकडेवारी पाहिली आणि वर्षभरातील जर ते लाचखोरांचे आकडे पाहिले तर असं वाटते की यांना परत सेवेत का घेतलं जातं, तर यांना सेवेत न घेता त्यांना कायमचं बडतर्फ केलं पाहिजे. आणि रोहित पवार जे कार्यक्रम घेत आहेत किंवा आणखी काही पक्षाच्या नेत्यांनी सुद्धा असे जनता दरबार घेतले होते, असे जनता दरबार दर महिन्याला झाले पाहिजेत आणि त्या माध्यमातून अधिकाऱ्यांवर वचक राहील. मात्र हे होत असताना कुठेतरी कुणाचा बाप काढणे, कुणाच्या परिवारावर जाणे हे योग्य नाही. OTTच्या माध्यमातून मी हेच रोहित पवारांना सांगू शकतो. आमचा मीडिया सध्या इतका मोठा नाही की ते थेट कदाचित आमचा व्हिडिओ पाहत असतील, पण कार्यकर्ते असतील किंवा त्यांचे समर्थक असतील किंवा आमचे स्वतः काही प्रतिनिधी त्या भागात आहेत, त्यांच्या माध्यमातून आम्ही हा संदेश रोहित पवार यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. त्यांनी या विषयावर दिलगिरी व्यक्त केली पाहिजे किंवा मग संबंधित कर्मचाऱ्याने पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट करून त्यांच्यावर गुन्हा दाखल केला पाहिजे किंवा आमदारावर गुन्हा दाखल करण्यासाठी जी काही प्रक्रिया असते.
कुणाच्या परवानग्या लागतात, काय असते ते झालं पाहिजे किंवा रोहित पवारांनी दिलगिरी करून हा विषय संपवला पाहिजे. कारण शेवटी हा देश गांधींच्या, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावर चालतो. जुनी एक म्हण होती, एक रुपया चांदीचा सारा देश गांधीचा. मग गांधीचा अहिंसेचा विचार कुठेतरी लोप पावत चाललाय का, हा सुद्धा या निमित्तानं एक प्रश्न आहे. तर सर्वच राजकीय प्रतिनिधींना असो, लोकप्रतिनिधींना असो आणि ज्या नेत्यांना असो, आमची विनंती आहे की भाषेचा वापर तुम्ही चांगल्या शब्दात करा. तुम्ही जर असे वागायला लागलेत तर तुमचे खालचे कार्यकर्ते तर त्याच्या पुढे जातील. त्यामुळे एक महाराष्ट्राची जी एक चांगली सांस्कृतिक परंपरा आहे, जी साधारणतः आपण 10 दशके जर मागे गेलो, 10 वर्ष मागे, तर विलासराव देशमुख, स्वर्गीय विलासराव देशमुख, स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे, स्वर्गीय भाऊसाहेब फुंडकर यांची राजकारणाची शैली आणि आताची राजकारणी याच्यात खूप फार मोठे म्हणजे प्रचंड तफावत आहे. तर राजकीय मध्ये एकदम टोकाचा द्वेष पण होत होत चाललेला आहे. राजकीय भांडणे ही वैचारिक असली पाहिजेत, ती व्यक्तिद्वेषापर्यंत जात आहेत. अगदी मारामाऱ्या, म्हणजे सभागृहात अधिवेशन सुरू असताना तिथं हाणामाऱ्या होतात. मग महाराष्ट्राचे राजकारण तुम्ही कुठं नेऊन ठेवलंय आणि कुठं नेऊन ठेवलाय महाराष्ट्र माझा, असा प्रश्न आता आम्हाला पडतोय. आणि यात स्वतः राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी लक्ष घातलं पाहिजे आणि त्यांनी आता काय आमदारांची कार्यशाळा घ्यावी का, मंत्र्यांची कार्यशाळा घ्यावी का, असा म्हणण्याची वेळ आलेली आहे. त्यामुळे सर्वांना हीच विनंती आहे की भाषेचा तोल सांभाळा आणि गांधीजींच्या अहिंसेच्या तत्वाचा अवलंब करा आणि महाराष्ट्राचा विकास करा, गोरगरिबांचे प्रश्न सोडवा, शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवा, कष्टकऱ्यांचे प्रश्न सोडवा आणि असे जनता दरबार दर महिन्याला घ्या, प्रत्येक महिन्याला घ्या किंवा तसा GRच काढा की प्रत्येक लोकप्रतिनिधीने जनता दरबार घेऊन मुजोर अधिकाऱ्यांना धडा शिकवला पाहिजे, पण तो संविधानिक मार्गाने आणि जनतेची कामे तातडीने मार्गी लागली पाहिजेत. पवारांनी त्या अधिकाऱ्याचा बाप काढला म्हणून आम्ही त्यांना एक विरोधाची एक भूमिका घेतली असली तरी सामान्य माणसांचे प्रश्न त्यांनी सोडवले हे सुद्धा तितकंच खरं आहे. त्यामुळे त्यांचं सुद्धा या निमित्त आम्ही कौतुक करतो. आणि फक्त भाषा चुकली हाच एक मुद्दा होता. आता परत आपण नवा विषय घेऊन परत भेटूयात. तुम्ही पाहत राहा OTT news आणि अजून जरी तुम्ही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. आणि आपल्याला काही विषय असतील, आपले विषय मनातले असतील, जे मांडायचे असतील ते आम्हाला सांगा, आम्ही निश्चितच ते मांडू.